shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने शिवसेनेचे प्रमुख नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत विडंबनात्मक गाणे गायल्याने अहिल्यानगर शहरातील शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी निषेध म्हणून कामरा याच्या प्रतिमात्मक पुतळ्याचे सोमवारी दहन केले. नगर पुणे इंटरसिटी रेल्वे सेवेबाबत सकारात्मक चर्चा सुरू असून ही सेवा लवकर सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे औद्योगिक वसाहती, शिक्षण संस्था, आरोग्य सेवा तसेच धार्मिक पर्यटनास चालना मिळेल. नगर मुंबई हेलिकॉप्टर सेवा सुरू करण्यासाठी केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार असून जिल्ह्यांसाठी विमानतळाची गरज असल्याने या सर्व कामांसाठी लढा दिला जाणार असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, डाव्या प्रगती पक्ष व संघटनेच्या वतीने रविवारी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस विधेयकांची प्रतिकात्मक होळी केली. शहरातील पत्रकार चौक येथील शहीद भगतसिंग उद्यान शहीद दिनानिमित्त पार्श्वभूमीवर सदर विधेयक मागे घेण्याची मागणी करत त्याची होळी करण्यात आली. प्रारंभी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना अभिवादन करून इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या. अहिल्यानगरमध्ये लेट नाईटला परवानगी दिली आहे की काय अशा शब्दात तोफखाना व कोतवाली पोलीस ठाण्याच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत चोरी दरोडाच्या गुन्ह्याचा तपास लावा तसेच शहरातील रात्रीची गस्त वाढवा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे सोमवारी केली. शहरातील मोठी लोकवस्ती असलेल्या ढवणवस्ती परिसरात अनेकांना आतापर्यंत नळ कनेक्शन नाहीत, तसेच ज्यांना आहे त्यांनाही पुरेशा प्रमाणात पाणी येत नाही. त्यामुळे सर्वांना कनेक्शन देऊन पाण्याची वेळ किमान दोन तास वाढवावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.